नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. काय चाललंय मग? मस्त आहे ना? मस्त मजेत राहावा बरं का. जीवन खूप सुंदर आहे आणि त्याला सुंदर बनवायचं काम कोणाचं आहे? आपलं आहे. कळलं का? आपलं जीवन आपण सुंदर बनवलं पाहिजे आहे, दुसरं कोणी बनवत नसतं बरं का. तर आता मला कुठल्या विषयावर बोलायचं आहे सांगू का तुम्हाला? की बऱ्याच ठिकाणी तुम्हाला ऐकून असेल की मुली सांगत असतात, म्हणजे त्यांच्या माहेरी जाऊन त्यांच्या मैत्रिणीला जाऊन सांगत असतात, कुठं त्यांच्या ओळखीच्या नातेवाईकांना जाऊन काय सांगत असतात माहिती आहे का? माझी सासूच लय कडू, माझा सासराच लय कडू, माझा धीरच लय कडू, माझी नणंदच लय कडू, अशी म्हणतात का नाही? आता बऱ्याच मुली म्हणतात, मी ऐकले म्हणजे मला सांगितलेलं, मी मला माहिती आहे, मी सा म्हणजे तुम्हाला सांगते त्या पद्धतीनंच. कारण असं जेव्हा तुम्ही सांगता असताना कोणाला तरी, त्यावेळेस कधीतरी स्वतःला पण कडू म्हणून बघायचं, तायडीनो, दिदीनो, काय असेल ती माझ्या बहिणीनो. कारण आपण जेव्हा दुसऱ्याला म्हणतो ना ही लय कडू व्यक्ती आहे, त्यावेळेस आपण जरा विचार केला पाहिजे की कारण कुठलीच व्यक्ती अजिबात कडू नसते बरं का. म्हणजे कसं सांगू का, कारण आपण जेव्हा आपण चांगलं झालं तर सारी दुनिया चांगली, कळलं का? त्यामुळं आधी स्वतःमध्ये बदल केला पाहिजे आहे. आणि लग्न करून आपण जेव्हा दुसऱ्या घरी जातो ना, तेव्हा आपल्या बऱ्याच काही म्हणजे पंच्याहत्तर टक्के आपल्या अपेक्षा ना त्या घरातच ठेवून यायच्या असतात, कळलं का? असंच मुलीचं जीवन असतंय. कारण आपल्या अपेक्षा सगळ्या कोण मी म्हणणारे असू दे, अजिबात पूर्ण होत नसतात बरं का. तुम्हाला जे काय हवं असतं ते कधी भेटत नसतं. त्यामुळं आपल्या सगळं जे आपले जे मन आहे ना, म्हणतात ना काहीतरी करण्यासाठी काहीतरी गमवावं लागतं, तशा प प्रकारचा भाग आहे बघा. कारण आपली सगळीच कुठलीच गोष्ट म्हणजे आपण जे चितलंय ते कधीच होत नसतं बरं का. त्यामुळं एकतर चितूच नाही, कारण चितावं तर लागतंच, पण तरी पण जे चितलेलं झालं नाही म्हणून कधी नाराज व्हायचं नाही बरं का. आता मला सांगा, आपल्याला जेव्हा सगळे वाईट वाईट म्हणत असतात, का म्हणत असतात माहिती आहे तुम्हाला? नाही ना? कारण आपण कधीतरी आपल्या स्वतःकडे बघितलं पाहिजे आहे की मी काय करते म्हणून मला सगळे नावं ठेवतात. मग त्यासाठी एक चांगलं म्हणण्यासाठी हजारो चांगली कामं करावी लागत असतात आणि एक वाईट म्हणण्यासाठी फक्त एकच वाईट काम केलं तर लगेच वाईट म्हणतात, कळलं का? त्यामुळे आपण फोकस कशावर ठेवायचा माहीत आहे का? हजारो चांगलं करण्यावर. तेव्हा एक चांगलं म्हणतात. म्हणजे चांगलं आणि वाईट हे दोनच शब्द आहेत, बरोबर आहे का? पण ह्याच्यामध्ये अंतर काय फरक असेल सांगा. चांगलं म्हणण्यासाठी बरेच काही करावं लागतं, बरंच सहन करावं लागतं आपल्याला, बरंच काही आपल्या आपला स्वतःचा शरीराचं म्हणजे आपल्या ज्या अपेक्षा असतात ना, चांगलं म्हणण्यासाठी आपल्या अपेक्षा आपल्याला बाजूला ठेवावं लागत असतात आणि तेव्हा आपल्याला लोक चांगलं म्हणत असतात, बरोबर आहे का?
तर आणि वाईट म्हणलं आपल्या अपेक्षा पुढं आणल्या का लगेच आपण वाईट झालो, असं आहे बघा. मग आता मीच नाही तर सगळ्या मुलींच्या बाबतीत असंच आहे बरं का. कारण सगळ्यांनाच मला सांगायचं होतं, कारण माझ्या पण कानावर आलं होतं, ह्याच्यावरती मी व्हिडिओ बनवणार होते, पण म्हणलं आता निवांत आहे तर बनवूया, तुम्हाला सांगूया. कारण आपलं लग्न झालेलं असतं, आपण सासरी असतो, त्यामुळं ना आपलं कर्तव्य काय असतं माहिती आहे का? आपले माहेरचे दैवत कोण? आपले आई वडील. आणि सासरचे दैवत कोण आहे माहिती आहे का? आपलं कुळदैवत काही पण असू द्या, पण आपले खरे दैवत सासरचं कोण आहे माहिती आहे का? सासू, सासरा आणि नवरा, हे तीन माणसं आपली खरी दैवत आहेत. मग तुमची जर जॉईंट फॅमिली असेल तर सगळ्याशी आपण प्रेमानं राहू शकतो. एक दीर असेल, एक नणंद असेल तर, कळलं का? कारण प्रेमात सगळं काही हे होत असतं हो. पण जर तुम्ही राग तिरस्कार केला ना तर सगळं काही व्यर्थ असतं. त्यामुळे म्हणतात ना, भक्ती प्रे प्रेमाविन ज्ञान नको देवा तया अभिमान, नित्य तया माझी प्रेम सुख देई प्रेम सुख घेई प्रेमाविन नाही समाधान. तसं प्रेम सुख घेई. आपण सगळ्यांना काय वाटायचं आहे माहिती आहे का? आपण एक स मुलगी म्हणून जात असतो, पण त्या घरची आपण लक्ष्मी बनून जायचं असतं. लक्ष्मी बनून गेलेला असतो, त्या घरात आपल्याला लक्ष्मीचा दर्जा भेटत नसतो बरं का. तुम्ही म्हणताला मला लक्ष्मी म्हणते, ए हे नसतोय, कारण आपण तिथं राब राब राबायचं असतं, सगळी कामं करायची असतात, सगळ्यांचं काय हवं नको ते सगळं बघायचं असतं आणि सगळ्यांशी गोडच बोलावं लागतं, तेव्हा कुठं गोडवा येत असतो बरं का. कधी आपला कोणी विचार करत नसतं. आता तुम्ही म्हणतात चला तुझं काय बाई सगळं तुझ्या बाजूने कोणतरी बोलत असेल, तुझा सगळेजण विचार करत असतील, ए हे अजिबात नसतं. स्त्रीचं जीवनच हे असं आहे की तिनं स्वतःच्या सगळ्या अपेक्षा बाजूला ठेवायच्या आहेत आणि फक्त पुढच्या अपेक्षा पुढच्या अपेक्षा हां उद्या करू, उद्या करू, मी उद्या घेईन, मी उद्या विश्रांती खाईन, परत मी उद्या ही लेईन, उद्या मी ती लेईन, असं म्हणतच जगत आलेत. कारण आपल्या सासवानी तेच केले आणि आता आपल्याला पण तसंच करावं लागणार आहे. आपण काय तेवढं सहन करत नाही आपल्या सासवांच्या एवढं बरं का, कारण आपण त्यांच्यामधलं पंच्याहत्तर टक्के तर आपण स्वतःच्या मनात आहे बरं का. त्यांनी पूर्णपणे शंभर टक्के त्यांच्या मनात नव्हत्या, पण आपण पंच्याहत्तर टक्के आपण आपल्या मनात जीवन जगतोय, बरोबर आहे का? त्यामुळे आपण कुठल्याच गोष्टीची कोणाकडे कधी तक्रार करायची नाही. कारण आपण जेव्हा आपली तक्रार करतो ना दुसऱ्याकडे, तेव्हा दुसऱ्याची तक्रार पण कधीतरी थोडीशी ऐकून घेत जावा आणि मग तक्रार करत जावा. कारण तेव्हा तुम्हाला वाटलं माझ्याकडे जे आहे, मी जे जीवन जगते तेच खरं तर एक नंबर आहे, असं तुम्हाला नक्की वाटतंय. त्यामुळे सांगते, मिळून राहिलं तरच सगळं म्हणजे चांगलं आहे बरं का. कारण वेगळं निघलं ना काही नाही बघा. कारण आता येताना घेऊन आलो आहे काय आपण, काहीच नाही. जाताना घेऊन जाणार आहे काय, काहीच नाही. मग उगं काय म्हणतो माहिती आहे का, मला ह्यांच्यासोबत राहायचं नाही, मला त्यांच्यासोबत राहायचं नाही. तुम्ही मिळून राहिला काय तेवढंच आहे, वायली राहिला काय तेवढंच आहे. कळलं का? कुठं नाही जाणार. तुम्हाला उदाहरणं सांगते. कारण एक माणूस होता आणि त्याच्याकडे सोन्याची वीट होती. मग त्याच्या पारंपरिक सगळ्या पिढ्यानपिढ्या पिढ्यानपिढ्या ती सोन्याची वीट जपून ठेवली होती. त्या तो जो वाडा आहे ना, त्या वाड्यात अशी खड्डा काढून ठेवलेली. आणि तो माणूस काय करायला माहिती आहे, दररोज सकाळी उठायचा, संध्याकाळचं एकटाच उठायचा आणि त्या विटेला हळद कुंकू लावायचा आणि झाकून ठेवायचा वीट. असं त्याचं दररोजचा दिनक्रम चालू होता. मग एके दिवशी काय झालं माहिती आहे, तर ती वीट का नाही चोरीला गेली. त्याची सोन्याची वीट जी होती ना चोरीला गेली. कारण त्याच्या पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या तसंच करता आली ती. पण तो जेव्हा करतो तेव्हा एक दिवस ती वीट चोरीला गेली. वीट चोरीला गेल्यानंतर तो गेला तक्रार करायला, पोलीस कंप्लेंट करायला गेला की माझी सोन्याची वीट होती आणि चोरीला गेली म्हणून सांगायला गेला. तर त्याला पोलिसांनी काय म्हणलं, आता सोन्याची वीट चोरीला गेली, आता शोधायची कशी, नाही सापडणार ना, सापडणार नाही. मग पोलिसांनी काय आयडिया केली माहिती आहे, तो काय था गप्पच बसणार, रडायला लागला, माझी सोन्याची वीट होती, माझी सोन्याची वीट होती म्हणून. मग तो रडायला लागला तेव्हा त्याला पोलिसांनी काय केलं माहिती आहे, ही जी साधी आपली वीट असते माहिती आहे, विहीर बांधायची, घर बांधायची, घर बांधायची, सॉरी घर बांधायची वीट असते ना, ती त्या जागेत नेऊन ठेवली आणि रोज हिला हळद कुंकू लाव म्हणला. मग तो माणूस म्हणला, साहेब असं कसं काय म्हणला, माझी सोन्याची होती, तुम्ही तर साधी आणून दिली मला वीट. म्हणताना साहेबांनी काय उत्तर दिलं माहिती आहे, त्याच्यावर लय मस्त उत्तर दिलं बरं का. साहेब काय म्हणाले, सोन्याची होती ना, मग तिला तू रोज काय करायचा, उघडायचा, हळद कुंकू लावायचा आणि झाकून ठेवायचा, बरोबर आहे का? मग आता हिला पण तसंच कर, कारण ती वीट काय तू खर्च करणार नाहीस ना, मग हिचं पण काय करणार नाहीस तर नाही राहू दे ना, हिचं पण काय तू आता तिला तू काहीच केलं नाही तिचं तर मग असू दे ना, मग हिला पण तसंच कर, कारण ती सोन्याचीच समज म्हणला. कळलं का? ह्यातनं काय कळलं तुम्हाला सांगा बरं. कसं आहे माहीत आहे का, आता त्यानं आजपर्यंत जपून ठेवली होती, पण त्याला चोरल्या गेल्यानंतर वाईट वाटालं, त्यानं खर्च करायची हिंमत झाली नाही. तसंच आहे, आपण वेगळं राहिलो काय आणि आपण एकत्र राहिलो काय तिथंच आहे. कारण जेवण तर आपल्या पोटाला लागते, खातोय आपण, काम तर करावं लागते, वेगळं राहू द्या एकत्र राहू द्या, काम तर करावं लागते, बरोबर आहे का? त्यासाठी सांगत्या, एवढ्या तेवढ्या गोष्टींच्यासाठी वेगळं राहत जाऊ नका. कारण जरी राग आला तर रागाच्या भरात कोणताही टोकाचा निर्णय घेत जाऊ नका. कारण आपण ज्या आईबापांना मुलाच्या म्हणजे आपल्या नवऱ्याच्या आईबापांना जर वेगळं ठेवून जर तुम्ही सुखात राहताल असं जर तुम्हाला वाटत असेल तर अजिबात नाही, असं अजिबात होत नाही बरं का. कारण त्यांनी हातातल्या फोडाप्रमाणे जपलेलं असतं त्यांच्या मुलाला. आणि त्याला जर आपण नेमकं त्यांना खरं तर त्यांची गरज असते, ज्या वयात त्यांची गरज आहे, तुम्ही गरज बनून राहण्यापेक्षा तुम्ही जर त्यांना सोडून तुम्ही त्यांना आसरा द्यायचा, म्हणजे चांगला सहारा द्यायचा सोडून, साथ द्यायची सोडून जर तुम्ही त्यांच्यापासून वेगळं जाऊन राहत असाल, त्यांना दोन भाकरी घालायला लागतात म्हणून, तर नाही, तुम्ही अजिबात सुखात राहू शकत नाही बरं का. त्यासाठी सांगते तुम्हाला, हे काय बरोबर नाही. त्यामुळं एकत्र राहावा आणि आपल्या चुका कोणा आपल्याच म्हणजे आपण जेव्हा कोणाला तरी नावं ठेवतो, आपण दुसऱ्याची चूक कधीतरी शोधतो ना, तेव्हा आपलं काय चुकले की नाही हे आधी बघत जावा आणि मग दुसऱ्याला म्हणत जावा की ही व्यक्ती लय वाईट आहे, ती व्यक्ती लय वाईट आहे. वाईट तर जन्मताच कोण नसते बरं का, सगळेच चांगले असतात. सगळ्यांच्यामध्ये काय देव लपलेला आहे, पण तो देव आता हा जो दगड आहे हे दिसतात का माझ्या पाठीमागं सगळे दगड आहेत, बरोबर आहे का? जो देव मंदिरात जातो तोच दगड बनतो, बरोबर आहे का? तसंच आहे, जो माणूस माणूस जाणून घेतो तोच खरा माणूस आहे. म्हणून सांगते, वेगळं राहू नका, स्वतःचं म्हणजे कधी गर्वानं वागू नका. मी आहे म्हणून ही चालतं, मी आहे म्हणून ते चालतं, हे अजिबात नाही, कळलं का? त्यामुळं समजून घ्या आणि प्रेमानं राहावा आपल्या सासू-सासऱ्यासोबत, आपल्या आईबाबासोबत, कळलं का? कारण ते जोपर्यंत आहेत ना तोपर्यंत आपल्या घराला घरपण असतं. त्यामुळे सांगते बरं का, खरंच माझी तुम्हाला खरंच खरंच रिक्वेस्ट आहे. आणि सांगायचं म्हणजे काय माहिती आहे का, मला हे असलं आवडत नाही हो. आता बऱ्याचदा मुली काय करतात माहिती आहे का, नाही बाई माझी सासू लय कडू आहे आणि मला नाही माहिती पैसे राहू वाटत, असे म्हणते ते बरं का. पण कडू कोण नसतंय हे एवढं लक्षात ठेवा. कारण कारलं असतं माहिती आहे का, कारलं कडू असतं म्हणून काय त्या कारल्याच्या कडेला दुसरी भाजी असते ती कडू असते का हो? नाही ना. भेंडी झाड आणि कारल्या झाड एका जागेला आहे. कारले झाडावरच भेंडी चढलेली असते, भेंडीच्या झाडावरच कारलं चढलेलं असते, बरोबर आहे का? मग कारलं आहे ती कडू लागते आणि भेंडी आहे ती भेंडीसारखीच लागते का? मग त्याला त्याचा गुण लागत नाही, लागत नसतो ना. तसं आपला गुण हा चांगलाच ठेवायचा, कळलं का? ज्याचा त्याचा वेगवेगळा गुणधर्म असतो, त्यामुळं आपलं आपलं आपण कसं राहायचं ते आपण ठरवायचं असतं. त्यामुळं तुम्हाला सांगते, अजिबात वेगळं निघू नका आणि आपल्या सासूसासऱ्यामध्ये देव बघायला विसरू नका, कारण देव तर तिथंच आहे खरं, समजलं का? मग ह्याच्यावर तुम्हाला काय वाटतं तेवढं मला कमेंट करून सांगा, बघूया मग तुमचं काय मत आहे ते, बरं का.